नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यात दाखल. माऊली माऊलीच्या गजरात वरुण राजाच्या उपस्थितीत माऊलींचं निरास्नान संपन्न. पंढरपूरहून आळंदीकडे परतीच्या प्रवासाला निघालेला माऊलींचा पालखी सोहळा आज पुणे जिल्ह्यात दाखल झाला. पुणे जिल्ह्यातील नीरा नदीकाठच्या नीरा शहरामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं आगमन आज सकाळी 9 वाजता झाले. तत्पूर्वी नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना परतीचं स्नान घालण्यात आलं. माऊली माऊलीचा गजर करत वरुण राजाच्या उपस्थितीमध्ये माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आलं. यानंतर हा पालखी सोहळा दुपारच्या विसावासाठी नीरा येथील विठ्ठल मंदिरात विसावला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये परतीच्या प्रवासामध्ये नीरा नदी काठावर स्नान झाल्यानंतर परतीच्या वारीत सहभागी असलेल्या या वारकऱ्यांना संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे स्पर्श दर्शन दिले जाते. माऊलींच्या पादुकाचे निरास्नान झाल्यानंतर रथापुढे आणि रथामागे चालणाऱ्या वारकऱ्यांना ते उभे असलेल्या ठिकाणी माऊलींच्या पादुका नेऊन त्यांना स्पर्श दर्शन देण्याची परंपरा आहे. गेल्या वर्षी या वारकऱ्यांना या स्पर्श दर्शनाचा लाभ देण्यात आला नव्हता, त्यामुळे वारकऱ्यांनी माऊलींचा रथ अडवला होता. मात्र यावर्षी कोणताही वादविवाद, तंटा न होता वारकऱ्यांना माऊलींचं स्पर्श दर्शन मिळाले आणि वारकऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.